हे एकमेव कस्टमर असं होतं की त्यांनी मला या पदार्थाची ऑर्डर दिली होती. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कस्टमरची का नाही अगदी वेगवेगळी अशी डिमांड असती आणि हा पदार्थ मी पहिल्यांदाच बनवला त्यांच्या सांगण्यानुसार आणि त्यांना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पाहिजे होता. त्यासाठी आहे ना इथं बघा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि मैदा मोजूनच घ्यायचा आहे. यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि रूम टेम्परेचरवरचं आहे ना 3 ते 4 चमचे तूप घेतलेले. तर तुम्ही यामध्ये डालडा सुद्धा वापरू शकता किंवा जे तेल असतं ना ते सुद्धा घालू शकता, पण तुपामुळे आहे ना लेअर छान पडतात. तर तूप चांगलं आहे ना पिठाला चोळून घ्यायचंय, कंबाईन करून घ्यायचंय. जोपर्यंत हे पीठ रवाळ होत नाही ना तोपर्यंत छान असं चोळून घ्यायचंय. आणि बघा याचा हलकासा मुटका सुद्धा होतोय. आता यामध्ये ना अगदी थोडासा मी बेकिंग सोडा घातलेला आहे, बेकिंग पावडर सुद्धा घालू शकता. आणि परत हे छान असं कंबाईन करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान असं अगदी सैल नाही आणि अगदी घट्ट नाही असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी कमी पाणी लागतं आणि जितकं बघा तुम्ही घट्टसर गोळा मळून घ्याल ना तितकाच हा पदार्थ करायला सुद्धा खूप बरा पडतो आणि पीठ सुद्धा आहे ना जास्त लावावं लागत नाही. नाहीतर काही वेळेला बघा जर मैदा जास्त भिजला गेला ना तर वरतून पीठ लावावं लागतं. तर इथं 1 कप मी पाणी घेतलं होतं आणि त्यातलं बघा 3 ते 4 चमचे पाणी शिल्लक राहिलेले. तर बरोबर पीठ आहे ना हे चांगलं मळून घेतलेले आणि एक 15 मिनिटे एका साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे एक पाक करून घेऊया. तर पाकासाठी ना 1 वाटी साखर घालून घेतलेली आहे, यामध्ये तेवढंच पाणी घालायचंय. आता इथं आहे ना आपल्याला एक तारी वगैरे पाक करायचा नाहीये, साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे. आणि जसं आपला बघा गुलाबजामचा पाक असतो ना अगदी सेम तसाच करायचा आहे. गोळी बंद किंवा एक तारी वगैरे करत बसायची गरज नाहीये. अगदी झटकीपट होतो हा गुलाबजामचा पाक. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. आणि हो, दिवाळीच्या सगळ्या ऑर्डरी कंप्लीट झालेल्या आहेत. आता कृपया कुणीही ऑर्डर देऊ नका, कारण दिवाळी सुरू झाली की मग ऑर्डरी कंप्लीट करता करता नाकी नऊ आलेला असतो. आणि इथं बघा पाक आहे ना चेक कसा करायचा, अगदी छोटी ट्रिक सांगते मी. तर इथं मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे. काही जणांना कळत नाही की चिपचिपी पाक कसा असतो किंवा एक तारी पाक कसा असतो. तर हा पाक चेक करण्यासाठी ना एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये ना यातला थोडासा ड्रॉप टाकून घ्यायचा, अगदी थोडासा टाकायचा. तर जर बघा पाक व्यवस्थित नसेल ना तर आपण जो पदार्थ बनवल्यानंतर तळल्यानंतर यामध्ये जर घातला तर तो पदार्थ आहे ना नरम पडू शकतो. त्याच्यासाठी आहे ना पाक अगदी परफेक्ट हवा. तर इथं बघा अगदी चिपचिपी असा पाक करून घेतलेला आहे. जास्त पुढं जाऊन द्यायचा नाही, नंतर मग पाकाची आहे ना साखर तयार लगेच होते. इथं पीठ सुद्धा चांगलं मुरलेलं आहे आणि याचे ना दोन पोर्शनमध्ये ना भाग करून घेणार आहे. तर दुसरी सुद्धा ऑर्डरच होती बरं का, आणि अशा पाव पाव किलोच्या मला ह्या ऑर्डरी आल्या होत्या. आणि दिवाळीमध्ये त्यांनी मला असं सांगितलं होतं की हा पदार्थ आम्ही बाहेरून ऑर्डर करू शकत नाही, कारण बाहेर खूपच भेसळ चालू आहे, पण घरातून करून घेतला ना तर बरा पडेल. आणि त्यांना माहीत नाही आहे की माझा यूट्यूब चॅनल आहे म्हणून. तर त्यांनी मला जेव्हा ही ऑर्डर दिली ना तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्हाला असा असा हा पदार्थ पाहिजे. पण मला थोडासा विचार करावा लागला की व्यवस्थित होईल का नाही. पण त्यांना जेव्हा ही ऑर्डर दिली तर म्हटल्या की बाहेरच्यापेक्षा खरंच खूप छान झालाय आणि विदाऊट भेसळचा. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर इथं बघा दोन पोर्शनमध्ये जे पीठ डिवाइड करून घेतलं होतं ना त्याचे छोटे छोटे परत गोळे करून घेतले. आणि आहे ना परत एक आहे ना मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे कमीत कमी पिठाचा वापर करून. आणि जसं आपण लच्छा पराठ्याला बघा कट देतो ना तसेच कट द्यायचे, अगदी वेगळं असं काही करायचं नाहीये. पण खरं सांगते मस्त असा खस्ता हा पदार्थ होतो. तर इथं मी घेतलाय पिझ्झा कटर आणि पिझ्झा कटरने ना अगदी मधोमधच कट करायचंय, पाक कडेपर्यंत आपल्याला याला कट करून घ्यायचं नाहीये. आणि याच्यात ना कडा हलक्याशा उचलून परत आहे ना आपल्याला याला फोल्ड करायचंय. जसा लच्छा पराठाला पीठ आपण गोळा करून घेतो ना सेम प्रोसेस तीच करायची, काही वेगळं करायचं नाहीये. आणि परत आहे ना छान बघा आतल्या साईडनं एक फोल्ड करायचा आहे आणि दुसरा जो फोल्ड आहे ना तो बाहेरच्या साईडनं असा जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि अगदी हलक्या हाताने आहे ना इथं लाटण्याच्या साह्याने आहे ना हे प्रेस करून घ्यायचे. तर याच पद्धतीने सगळे मी हे करून घेते. तर बघितलं करायला अगदी सोपं आहे आणि खायला सुद्धा मस्त असा खस्ता लागतो. तर एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलंय मी आणि माझ्याकडून चूक काय झाली ती सांगते. तर मी आहे ना पाकाचं जे चमचा होता ना तो तेलामध्ये घातला, त्याच्यामुळे वरतून बघा असा पाकाचा थर आलेला आहे. आणि जितका जमेल इतका मी पाकाचा थर सगळा काढून घेतला, तरीसुद्धा आहे ना बघा पाक थोडासा आहे आणि जो पदार्थ आहे ना त्याला सुद्धा थोडासा चिकटला. तर माझी ही झालेली चूक आहे ना मी कस्टमरला सांगितलं की माझ्याकडून असं असं झालं गडबडीमध्ये, आणि तशी दिवाळीत खूपच जास्त गडबड होती. पण कस्टमर म्हटलं की ठीक आहे, साखरेचंच लागलंय ना, दुसरं काय तेव्हा असू द्यात. आणि इथं बघा अगदी हलका गोल्डन रंग येईपर्यंत असा तळून घेतलं. पण ज्यावेळेस मी त्यांना हा रॅप करून दिला त्यांचा हा पदार्थ, तर त्यांना खरंच खूप आवडला. कारण ते स्वतः असे म्हटले की आम्हाला बाहेरची जी बालुशाही असते ना ती आतून जरी आपण रसाळ बनवली ना तरी काही दिवसांनी आहे ना त्याला आतून बुरशी लागते. आणि माझ्या छोट्या मुलाला आहे ना सवय अशी आहे की गोडाचा जो पदार्थ असतो ना तो पुरवून पुरवून खातो. तर तुमच्या घरात सुद्धा आहे का अशी कुणाला सवय की गोडाचा पदार्थ अगदी पुरवून पुरवून खायचा? तर इथं बघा हे छान असं तळून घेतलं की लगेच आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचंय आणि पाक जो आहे तो हलकासा कोमट असायला पाहिजे, अगदीच कडकडीत नको, तर हलकासा कोमट होता हा पाक. आणि मी हा पदार्थ पहिल्यांदा बनवल्यामुळे ना मला सुद्धा थोडंसं वेगळं वाटत होतं, पण त्यातला एक पदार्थ मी त्यांना सांगून म्हटलं टेस्ट करावी, तर खूपच खस्ता असं झाला होता. बालुशाहीपेक्षा आहे ना या पद्धतीने अगदी वेगळ्या पद्धतीची ही बालुशाही तुम्ही सुद्धा आहे ना दिवाळीसाठी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तशीही बघा आपल्याकडं कसं असतं, दिवाळी संपत जरी आली ना तरी आपण दिवाळीच करत असतो, पण दिवाळीचे तेच तेच पदार्थ जर खात असतो आपण, पण जी मिठाईच्या डब्यामध्ये बालुशाही मिळते ना त्याच्यापेक्षा ही थोडीशी वेगळी आहे आणि मस्त अशी खस्ता झालेली आहे. लेअरसुद्धा खूप छान अशा पडलेल्या आहेत. आणि पाकामध्ये किती वेळ ठेवायचा हा प्रश्न जर असेल ना तर अगदी 3 ते 4 मिनटं आहे ना पाकामध्ये छान अशी गच्च भिजू द्यायची, पूर्ण काना कोपऱ्यापर्यंत पाक असा त्याच्या पोहोचला पाहिजे. आणि याला आहे ना तुम्ही पिस्त्याने किंवा चांदीच्या वर्कने सुद्धा सजवून घेऊ शकता. तर या पद्धतीने ना सगळी बालुशाही मी करून घेते. बघू शकताय मस्त अशी रसरशीत झालेली आहे. अजिबात आहे ना बघा आतमधून सुद्धा अशी कच्ची राहत नाही ही बालुशाही, अगदी एकसारख्या रंगावर भाजली जाते. आता जशी बाहेरची असते ना बालुशाही तशीच त्यांना पाहिजे होती, म्हणून थोडंसं सजावटीचं काम केलेलं आहे मी. थोडासा चांदीचा वर्क लावलेला आहे आणि थोडीशी केसरसुद्धा लावलेली आहे बघा मी. आणि त्यांनी आहे ना मला वेगळ्या पद्धतीची ही बालुशाही तर आहेच, पण अजून थोडीशी वेगळ्या पद्धतीची सुद्धा बालुशाही मी मला करायला सांगितली होती. त्याचा व्हिडिओसुद्धा मी जर तुम्हाला हवा असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी लवकरच पोस्ट करेल. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि बघा दुसरी रेसिपीसुद्धा मी लगेचच करायला घेतली आहे, कारण वेळ इतका नव्हता माझ्याकडं आणि दिवस अगदी भरभर भरभर असे जात होते.